मंडळी, पत्नीच्या छळाला कंटाळून आयुष्य संपवणाऱ्या Atul Subhash या इंजिनियरच्या केसला अजून महिना पूर्ण होत नाही आणि त्याच्या पत्नीला ठोस शिक्षाही होत नाही तोवर दिल्लीतून सेम तशाच प्रकारची दुसरी एक केस समोर आलेली आहे. मॉडेल टाउनमध्ये राहणाऱ्या कॅफे चालक 40 वर्षीय पुनीत खुरानानं त्याच्या पत्नीच्या त्रासाला कंटाळून टोकाचा निर्णय घेतलाय. विशेष म्हणजे पुनीत खुराना आणि त्याच्या पत्नीमध्ये घटस्फोटाची प्रक्रिया सुरू होती. दरम्यान जसं अतुल सुभाषनं भला मोठा व्हिडिओ आणि 7 पानाची नोट लिहून या जगाचा निरोप घेतला, अगदी तशाच पद्धतीनं 59 मिनिटांचा व्हिडिओ करून पुनीत खुरानानं हे दुःखद पाऊल उचललंय. त्यामुळं पुन्हा एकदा पुरुषांच्या मानसिक छळाचा प्रश्न ऐरणीवरती आलाय आणि हा प्रश्न आता अधिकच जटिल होत चालल्याची चर्चा आहे. नेमकं काय घडलं थोडक्यात जाणून घेऊ. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, मिळालेल्या माहितीनुसार काल रात्री 31 डिसेंबर 2024 रोजी पुनीत आणि त्याच्या पत्नीमध्ये फोनवर कडाक्याचं भांडण झालं. त्या भांडणानंतर पुनीतनं 59 मिनिटांचा व्हिडिओ शेअर करत टोकाचं पाऊल उचललं. दरम्यान पुनीत आणि त्याच्या पत्नीचं शेवटचं बोलणं झाल्याचा 16 मिनिटांचा ऑडिओ देखील समोर आलाय. दिल्ली पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आम्हाला मंगळवारी 4:18 मॉडेल टाउनमधील कल्याण विहार येथून एक दुःखद घटनेची माहिती मिळाली. पोलीस घटनास्थळी पोहोचले तेव्हा puneet khurana यांचा मृतदेह आढळून आला. पुनीतचा मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला. शवविच्छेदनानंतर त्याचा मृतदेह कुटुंबियांच्या ताब्यात देण्यात आला. puneet khurana आणि मनिका जगदीश यांचे 2016 मध्ये लग्न झालं होतं. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पुनीतच्या कुटुंबियांनी त्याची पत्नी आणि सासरच्या मंडळींनी त्याचा छळ केल्याचा आरोप केलाय. पुनीतच्या आईने सांगितलं की वर्षभर सर्व काही सुरळीत होतं, मात्र त्यानंतर भांडणं सुरू झाली. पत्नीनं त्याचा खूप छळ केला, त्यामुळे त्यानं हे पाऊल उचललं. काल दुपारी 3 वाजेपर्यंत त्याने दरवाजा न उघडल्यानं आम्ही दरवाजा तोडला तर त्याचा मृतदेह आम्हाला लटकलेल्या अवस्थेत दिसून आला. पुनीतच्या कुटुंबियांनी दिलेल्या माहितीनुसार puneet khurana पत्नीसोबत बेकरीचा व्यवसाय करत होता. त्याने फॉर गॉड केक आणि वुडबॉक्स कॅफे नावाचे कॅफे सुरू केले होते. घटस्फोटाशिवाय व्यवसायाबाबतही दोघांमध्ये वाद झाल्याचं कुटुंबियांचं म्हणणं आहे. सोमवार आणि मंगळवारी मध्यरात्री 3च्या सुमारास पुनीत आणि त्याच्या पत्नीमध्ये फोनवरून भांडण झाल्याचं सांगण्यात येते. 16 मिनिटांच्या ऑडिओ क्लिपमध्ये त्या दोघांमधला तो वाद स्पष्ट ऐकू येतोय. फोनवर पुनीत खुरानाची पत्नी म्हणते की आपण घटस्फोट घेत आहोत, पण मी अजूनही व्यावसायिक भागीदार आहे, तुला माझी थकबाकी द्यावी लागेल. पुढे ती अचानक पुनीतला चिडून असं म्हणते की भिकारी, त्याने तुझ्याकडून काय मागितलेलं ते सांग, आता तुझी लायकी नाही, तुझा चेहरा बघायचा नाही, तू माझ्यासमोर आला तर मी तुझ्या थोबाडीत मारेल. पुनीत खुरानानं उचललेल्या टोकाच्या निर्णयानंतर त्यांचा मोबाईल आणि इतर सामान जप्त करण्यात आलेलं आहे. पोलिसांनी पुनीतच्या पत्नीला चौकशीसाठी बोलवलेलं आहे. पुनीतच्या बहिणीनं असं म्हटलंय की सदर घटना घडण्यापूर्वी तिच्या भावानं 59 मिनिटांचा व्हिडिओ रेकॉर्ड केला होता. पुनीतचा व्हिडिओ त्याच्या फोनमध्ये आहे. 59 मिनिटांचा हा व्हिडिओ पोलिसांना दाखवण्यात आलेला आहे, ज्यामध्ये त्याने त्याचा कसा मानसिक छळ केला गेला हे सांगितलंय. तो म्हणाला, त्याला मारण्यासाठी उद्युक्त करण्यात आलं. पत्नी आणि तिच्या कुटुंबियांनी त्याचा एवढा छळ केल्यानं त्याला हे पाऊल उचलावं लागलं. त्याला धमकावून शिवीगाळ करण्यात आली. घटस्फोटाच्या प्रकरणादरम्यान न्यायालयानं दोघांनाही प्रत्येकी कॅफेचे अधिकार दिले होते. ईमेल ID मागून त्याचा इंस्टाग्राम ID hack केला होता. त्यामुळं माझ्या भावाला रात्री 3 वाजता तिला फोन करावा लागला.
आता हा एक प्रकारे खून असल्याचा आरोप पुनीत यांच्या कुटुंबियांनी केलाय. पुनीत आणि त्यांची पत्नी मनिका यांच्यातील शेवटच्या संभाषणादरम्यान ज्या इंस्टाग्राम अकाउंटचा उल्लेख करण्यात आला त्याबद्दल पत्नी मनिकाने असं सांगितलं की आपण कोणाचे इंस्टाग्राम अकाउंट हॅक केलेलं नाही. पुनीत म्हणतात, तू माझ्या कुटुंबियांबरोबर चांगली वागली नाहीस. त्यावर ती त्याला म्हणते की तू आता मला परत बिझनेस काढून घेईन असं म्हण. त्यावर मग तुला काय हवं आहे अशी विचारणा पुनीत यांनी केली. दरम्यान तू उद्या घरी ये मग सांगते असं धमकीच्या स्वरूपात पत्नी पुनीतला बोलल्याचं समोर आले. पण पुनीतनं आपण तुला भेटणार नाही असं स्पष्ट केलं. त्यानंतर तिनं पुनीतला उचकवलं, समोर येण्याची हिंमत नाही आणि रात्री 3 वाजता फालतू बडबड करत आहेस अशा शब्दात तिनं पुनीतला फटकारलं. दरम्यान मनिकानं पुनीत यांचं बाहेर प्रेम प्रकरण होतं असा आरोप केला. मात्र आपलं कुठेही काही नाही असं त्यानं स्पष्ट केलं होतं. यावरूनही दोघांमध्ये जोरदार वाद झाला. दोघे एकमेकांना शिव्या देत होते. पत्नी मनिका पती पुनीतला शिव्या देत सुटली. त्यावर तुला सकाळी मी काय करतो ते बघ, तुझा खरा चेहरा जगासमोर आणतो, सर्व काही युट्यूबवर टाकतो अशी धमकी दिली. त्यानंतर त्यानं फोन कट केला. पुढे पुनीतनं तो धक्कादायक निर्णय घेतल्याचं कळालं. सध्या त्या प्रकरणाचा अधिक तपास करत असल्याचं पोलिसांचं म्हणणं आहे. त्या दोघांमध्ये संपत्तीवरूनही वाद होता हे आता समोर आलेलं आहे. आणि त्याचबरोबर पुनीत काही मानसिक तणावासाठी कुठली ट्रीटमेंट घेत होते का याचीही चौकशी करणार असल्याचं पोलिसांनी सांगितलेलं आहे. दरम्यान रविवारी पहाटे दंडाधिकाऱ्यांसमोर हजर करण्यापूर्वी त्यांची वैद्यकीय तपासणी करण्यात आली. नंतर तीनही आरोपींना न्यायालयासमोर हजर केल्यानंतर त्यांना न्यायालयाकडून 14 दिवसांची कोठडी सुनावण्यात आली असून सध्या ते परप्पन्ना अग्रहारा येथील मध्यवर्ती कारागृहात असून पोलीस या प्रकरणी पुढचा तपास करत आहेत. मंडळी, एकंदरीतच सगळ्या या धक्कादायक प्रकरणानंतर संपूर्ण देश हादरला असून जस्टिस फॉर अतुल सुभाष सारखा आता जस्टिस फॉर पुनीत सारखे हॅशटॅग सध्या सगळीकडे ट्रेंड होत आहेत. पण 2 दिवस चर्चा या पलीकडे अशा प्रकरणात कोणतीही ठोस पाऊल समाज म्हणून आपण उचलत नाही हे दुर्दैव. लग्न केल्यानंतर जिच्यासोबत आयुष्यभर सुखी संसाराची स्वप्न पाहायची त्या पत्नीमुळेच व तिच्या नातेवाईकांमुळे स्वतःचा जीव घेण्याची परिस्थिती अतुल सारखीच पुनीतवर पण का आली याचा आपण समाज म्हणून विचार करणं गरजेचं आहे. कित्येकांना लग्न मान्य नसतात, पोराला पोरगी तर पोरीला पोरगा आवडत नसतो, कित्येकांचं एकमेकांशी पटत नाही आणि पुढं त्याचा शेवट खून, जबरदस्ती, निदान अतुल किंवा पुनीत सारखा होतो. याला जबाबदार कोण? आता जर खरंच पुनीतच्या पत्नीचा दोष असेल तर तिला तिच्या कुटुंबियांना काय शिक्षा होईल? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच आपल्या Vishaych Bhariच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.